वारकरी दिंडींना अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील तुकोबा रायांना नजराणा पाठवलेला होता. त्यावेळी तुकोबा रायांनी स्पर्श न करता तो परत पाठवला, त्यांचे आभार मानले. पण ही वारी महाराष्ट्रातली जी दिंडी निघते ती जागोजागी लोक भाविक स्वतः उत्स्फूर्तपणाने स्वखर्चाने येतात आणि तल्लीन होऊन त्या वारीमध्ये सहभागी होतात. जागोजागी अन्न लोक त्या ठिकाणी त्यांना अनेक ठिकाणी अन्नछत्र किंवा अन्नदात्यांच्याकडून अन्नदान केलं जातं. त्यामुळं वीस हजाराची मदत आवश्यक नाहीये, नको असं प्रशांत महाराज मोरे यांनी ऑलरेडी म्हटलंय, अनेकांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातली वारी ही स्वाभिमानाची वारी आहे. महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांचा स्वाभिमान हा तसाच ठेवून ही वारी महाराष्ट्राची आज नाही शेकडो वर्षापासून चालू आहे आणि त्यात हस्तक्षेप करणं आणि मी काहीतरी करतोय असं दाखवणं हे महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीनं योग्य आहे असं आम्हाला वाटत नाही.